तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून नदी नाल्याचे खोलीकरण न झाल्यामुळे शेतात पाणी शिरून शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून निघाल्या. त्यामुळे नाल्याचे खोलीकरण करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी यासाठी तिवसा पाटबंधारे कार्यालयावर शेतकऱ्यांनी धडक दिली. वर्धा नदीकाठी असलेल्या शेकडो हेक्टर शेतीला पुराचा फटका बसला असून सतत सुरू असलेल्या पावसामुळे तिवसा तालुक्यातील वणी, ममदापूर, सुलतानपूर, काटसूर, इसापूर, नमस्कारी, फतेपूर, जावरा, करजगाव, सातरगाव, ठाणाठुणी, भारवाडी, चांदूरढोरे, वरखेड, तारखेड, निंभोरा, डेहणी या या भागातील शेत जमिनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून सातरगाव मौजातून वाहत असलेल्या नदी आणि नाल्यामुळे शेती आणि घराचे नुकसान झाले. त्यामुळे नाल्याच्या रुंदीकरणाबाबत ग्रामपंचायत वणी ममदापूर यांनी ठराव घेत पाटबंधारे विभागाकडे सातत्याने पाठपुरावा करण्यात आला. हा भाग अप्पर वर्धा धरणाच्या कार्यक्षेत्रात येत असल्यामुळे अनेकदा तक्रारी देऊन सुद्धा नाल्याचे खोलीकरण करण्यात आले नाही. परिणामी अतिवृष्टी पावसाचे पाणी शेतकऱ्यांच्या शेतात शिरून लाखोचे नुकसान झाले. तेव्हा नाल्याच्या खोलीकरणासंदर्भात निर्णय घेऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशा मागणीचे निवेदन देत तालुक्यातील शेतकऱ्यांना तिवसा पाटबंधारे कार्यालयावर धडक देत घेरावा घातला. यावेळी वणी ममदापूरचे सरपंच मुकुंद पुनसे, विनोद मसलदी, सुधीर देशमुख, रवींद्र टेकाडे, आनंद क्षीरसागर, संदीप धोटे, राहुल तडसकर, दिलीप कापसे, शंकर कापसे, विष्णू कटरने यासह शेकडो शेतकरी उपस्थित होते. रामचंद्र मुंदाने, विदर्भ न्यूज, तिवसा.